आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर, सोलापूर APMC सिद्धेश्वर मार्केट येथील कांदा बाजारभाव दिनांक 3 जुलै 2024 रोजीचे. आज सोलापूरमध्ये कांदा आवक 120 गाड्यांची कांदा आवक आली होती. बाजारभाव एखाद दुसरे वक्कल 3200 ते 3300 रुपये असे एखाद दुसरे वक्कल विकले गेले, तर सुपर गोळे कांदे 3000 ते 3100 रुपयापर्यंत बाजारभाव भेटला. मोठा कांदा 2800 ते 2900 रुपये, मोक्कल कांदा 2600 ते 2700 रुपये, मीडियम कांदे 2400 2500 रुपये, गोल्टा कांदा 2200 2300 रुपये, गोल्टी 1900 2100 रुपये, चिंगळी कांदा 1700 ते 1800 रुपये असा बाजारभाव एकंदरीत आज सोलापूर APMCमध्ये कांद्याला होते. धन्यवाद. व्हिडिओ आवडले असतील शेअर लाईक नक्की करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.